तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. भारत ज्याला कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जाते, अरे कसला कृषीप्रधान देश, ज्या देशामध्ये शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव नाही, याला म्हणतात का कृषीप्रधान देश? ज्या देशामध्ये पिकवणाऱ्यापेक्षा विकणाऱ्या दलालाला जास्त पैसे मिळतात, हा कसला कृषीप्रधान देश? जिथे शेतकऱ्यावर कर्ज फिटवण्यासाठी किडण्या विकण्याची वेळ येते, याला म्हणतात का कृषीप्रधान देश? विराट 17 करोडात गेला, धोनी 15 करोडात गेला, जगाचा पोशिंदा मात्र झाडावर लटकून मेला, झाडावर लटकून मेला. भारत कृषी प्रधान की क्रिकेट प्रधान हाच मोठा प्रश्न पडतो. शेतकरी जगला काय, मेला काय, सांगा कुणाला फरक पडतो? सांगा कुणाला फरक पडतो? खेळाडूंसारखे करोड नको, फक्त शेतमालाला भाव द्या, फक्त शेतमालाला भाव द्या. शेतकऱ्याचंच रक्त शेतकऱ्याला चढवलं जातं, शेतकऱ्याचंच रक्त शेतकऱ्याला चढवलं जातं. याच कलाकारीला शेतकरी सन्मान योजना म्हटल्या जातं. शेतकरी शेतकऱ्यासोबत उभा राहत नाही, बांधाच्या भांडणातून बाहेर पडत नाही, मात्र बांधाच्या भांडणातून बाहेर पडत नाही. सरकारनं आपल्याच गव्हाची पोळी आपल्याला दिली आणि काही लोक म्हणतात निधीमुळे शेतकऱ्याच्या घरी दिवाळी आली. दरवर्षी 50-50 हजार मातीत टाकून त्याला काहीच माहित नसतं, त्याला काहीच माहित नसतं पीक चांगलं येईल का, पाऊस चांगला पडेल का, भाव चांगला राहील का. आणि असं असताना सुद्धा हजारोचं बी बियाणं मातीत टाकणं सोपं नसतं. मत करो यार किसान की निंदा, मत करो यार किसान की निंदा, किसान के मेहनत से ये देश जिंदा. यार अब तो समझो, किसान ही है देश का सच्चा पोशिंदा, किसान ही है देश का सच्चा पोशिंदा. कंपनीच्या मालावरती MRP असतो, मॉलमध्ये गेला की फिक्स रेट असतो. मग माझ्या बापाच्या सोयाबीनला, कापसाला भाव ठरवण्याचा अधिकार त्या व्यापाऱ्यांना कोणी दिला? घाम आमचा, माती आमची, कष्ट आमचे, मग भाव ठरवणारे तुम्ही कोण? मग भाव ठरवणारे तुम्ही कोण? न बिर्ला न बाटा, न बाटा न टाटा, न बिर्ला न बाटा, न बाटा न टाटा. आणि खऱ्या अर्थानं शेतकरी हाच समाजाचा बायोडाटा. आता तुम्हाला एक खरा प्रसंग सांगते. दारूच्या दुकानावरती दारूचा हा हा ब्रँड कमी पडला म्हणून बेवड्यांनी आंदोलन केलं असं तुम्ही कधी ऐकलंय का? नाही. परंतु जून जुलै आला, पेरणीची वेळ आली की खताचा तुटवडा, बियाणाचा तुटवडा, खते मिळत नाही, बियाणे मिळत नाही, युरिया मिळत नाही. लगेच जास्त पैसे मोजा, लगेच सर्व गोष्टी उपलब्ध होतात. काही नाही हो, गरिबांना लुटण्याचा पद्धतशीर कार्यक्रम चाललाय. सरकारी अधिकाऱ्याला थंडी वाजते म्हणून ऑफिसचा टाइम 10 वाजता, बँकेचा टाइम 10:30 वाजता, कोर्टाचा टाइम 11 वाजता. मग जगाच्या अन्नदात्याला, त्याला शेतकऱ्याला वीज देताना मात्र रात्री 12 ते 5 का? का त्याला थंडी नाही वाजत का? का?
आपला बाप जगात प्रत्येक गोष्टीला माप आहे, फक्त आपला बापच एक असा आहे जो 1 किलो वांगी मागितल्यावर 1.25 किलो देतो. आपण भरघोस द्यायचं, परंतु आपली घेण्याची वेळ आली की आपल्या बाजूने एक दलिंदर उभा राहत नाही. ही मोठी शोकांतिका आहे. मातीशी नातं जोडून घामाशी करार करून, मातीशी नातं जोडून घामाशी करार करून जगणारा शेतकरी आज न्यायासाठी रस्त्यावर उभा आहे, तरी त्याचा आवाज ऐकायला कोणी तयार नाही. ही फार मोठी शोकांतिका आहे. आता शेतकऱ्याच्या पोरांनी वावर आहे तर पावर आहे असं म्हणत बसण्यापेक्षा असलेल्या वावरामध्ये पावर कसा निर्माण करता येईल याचा विचार करायला हवा. गंगा की कसम, यमुना की कसम, या ताना बाना बदलेगा, रावी की रवानी बदलेगी और जोश में अगर होश होगा तो जालिम का जमाना बदलेगा. कुछ तुम बदलो, कुछ हम बदले, आओ मिलकर किसान की जिंदगी बदले, आओ मिलकर किसान की जिंदगी बदले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय जवान, जय किसान, अन्नदाता सुखी भव.
जोरदार या मुलीसाठी टाळ्या वाजवा. हा जो आवाज होता हा आपल्या आष्टी तालुक्यातला होता.